नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. खानदेशात सर्वच भागात कृषीपंपाचे केबल ठिबक चोरीचे सत्र थांबेना. केळीच्या भावात तेजी, मागणीही टिकून. खानदेशातील केळीला उत्तर भारतात मागणी. कांद्याची आवक घटल्याने भावात वाढ, फळभाज्याची मागणीत घट. अद्रक क्विंटलला 10,000 रुपये. सीमा शुल्काच्या गोंधळामुळे कांदा निर्यात ठप्प. शेतकरी संपन्न झाल्यास देश आत्मनिर्भर, नितीन गडकरी. देशात स्मार्ट सिटीपेक्षा स्मार्ट विलेज झाली पाहिजेत. शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस अर्थसहाय्यासाठी स्टॅम्प पेपरची गरज नाही. 10 दिवसात 12 लाखांवर वीज बिल अदा. धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील स्थिती. नांदेडला पक्वतेपूर्वीच सोयाबीन झाले पिवळे. शेतातील पिकामध्ये वाढले तण. मध्य प्रदेशमधील सोयाबीन आंदोलनात राकेश टिकैत यांची एंट्री. थेट कृषी मंत्री चव्हाण यांना आव्हान, सोयाबीन हमीभावाच्या दरात वाढ करा. मराठवाड्याच्या विकासासाठी 1434 कोटीची तरतूद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. वाढदिवसाच्या औचित्यावर मोदींनी सुरू केली सुभद्रा योजना, महिलांना मिळणार वार्षिक 10,000 रुपये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मंगळवारी 74वा वाढदिवस होता. या निमित्ताने ओडिशा सरकारने महिलांसाठी नवी योजना सुरू केली. या योजनेचे नाव सुभद्रा योजना असून महिलांना वर्षभरात 10,000 रुपये दिले जाणार आहे. मंठा बाजारपेठेत मुंगाची अत्यल्प आवक. दिल्लीचं ठरलं, मुख्यमंत्रीपदी आतिशी. विधिमंडळाच्या बैठकीत केजरीवाल यांनी केला नावावर शिक्कामोर्तब. विधानसभा प्रचाराचा श्री गणेशा होणार विदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी 20 तारखेला वर्ध्याला येणार. बारामतीच्या जिरायती भागात खरीप हंगामात मजूर टंचाई. नगर जिल्ह्यात 9 लाख हेक्टरवर यंदा खरीपाचे अंतिम क्षेत्र निश्चित. जळगाव जिल्ह्यामधील अनेक शिवारात रोहित्री दुरुस्तीबाबत चालढकलपणा. pm kisan योजनेचा 18वा हप्ता. सध्याच्या माहितीनुसार pm kisan योजनेचा 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. काही प्रसारमाध्यमाच्या अहवालानुसार 18वा आणि 19वा हप्ता एकाच वेळी वितरित केला जाऊ शकतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना एक रकमी 4,000 रुपये मिळू शकतील. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.